प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रेमी सलाम. आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. एकमेकांवर एकनिष्ठेने प्रीती करा, कारण प्रीती पापांची रास झाकून टाकते. एक पेत्र चार अध्याय आठ वचन. प्रेषित पेत्रच्या शब्दांवर खोलवर विचार करा. आठव्या वचनाच्या सुरुवातीला पेत्रने म्हटलं की आपले भाऊबहिणींवर अगदी मनापासून प्रेम असले पाहिजे. पेत्रने अगदी मनापासून यासाठी जो ग्रीक शब्द वापरला त्याचा शब्दशः अर्थ ताणून पसरवणे असा होतो. या वचनाच्या दुसऱ्या भागात अशा प्रेमामुळे इतरांवर त्याचा काय परिणाम होऊ शकतो याबद्दल सांगितले. हे प्रेम आपल्या भाऊबहिणींच्या पापांना झाकून टाकते असे म्हटले. हे समजण्यासाठी एक उदाहरण घ्या. कल्पना करा की एका टेबलावर बरेच डाग आणि ओरखडे आहेत, पण तुम्ही जर त्यावर एखादे कापड पसरवून टाकले तर त्यामुळे फक्त एक दोन डागच नाही तर सगळेच डाग झाकले जातील. त्याच प्रकारे आपले जर भाऊबहिणींवर अगदी मनापासून प्रेम असेल तर आपण फक्त त्यांच्या एक दोन चुकाच नाही तर पुष्कळ पापांना झाकून टाकू. आपल्याला भाऊबहिणींना क्षमा करता येईल इतके आपले त्यांच्यावरचे प्रेम मजबूत असले पाहिजे. मग कधीकधी यासाठी आपल्याला खूप मेहनत घ्यावी लागली तरी. कलस्सै तीन अध्याय तेरा वचन. जर आपण इतरांना क्षमा केली तर आपले प्रेम मजबूत आहे आणि आपल्याला परमेश्वराला खुश करायची इच्छा आहे हे दिसून येईल. संपूर्ण संदेश ऐकल्याबद्दल धन्यवाद. प्रभू येशू ख्रिस्त आपणांस आशीर्वादित करो.